प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे येथे आज रस्ता सुरक्षा अभियान 2025 आणि शासनाच्या 100 दिवसाचा प्राधान्यक्रम या कार्यक्रमाच्या अनुषंगानं प्रादेशिक परिवहन विभागामार्फत घेण्यात आलेल्या कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला संबोधताना हेमांगिनी पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी गेल्या साधारणतः 6 महिन्यांमध्ये प्रादेशिक परिवहन विभागामार्फत केलेल्या उपाययोजना, जनजागृती कार्यक्रम, वायुवेग पथकांची कामगिरी याबाबत माहिती दिली. सुमारे 1,500 चालकांची नेत्र तपासणी, 2000 स्कूल बस चालक आणि सहवर्ती यांचं शिबिर, ब्लॅक स्पॉट सर्वे तसंच त्यातील सुधारणा उपाययोजना, हेल्मेट वापराबाबत नागरिकांमध्ये जनजागृती, सायकल रॅली, दुचाकी रॅली, महिला कार रॅली, रक्तदान शिबिर, मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांचं शिबिर, 10,000 विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा, शाळा कॉलेजेसमध्ये रस्ता सुरक्षेबाबत व्याख्यानं आदी बाबींचा यात समावेश होता. तसंच प्रादेशिक परिवहन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून आज लेखक विजय कट्टी यांचं आजीची रस्ता सुरक्षाबाबतची गोष्ट नावानं लहान मुलांचं पुस्तक प्रकाशित करण्यात आले. पत्रकार परिषदेसाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती हेमांगिनी पाटील, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर, लेखक विजय कट्टी, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी मानसिंग खाडणे, धनंजय गोसावी, गणेश पाटील, प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सप्तश्रुती आखायचं एकच कारण आहे, आपण दरवर्षी अभियान करत असतो, पण अभियान काही संपत नाही. एवढीच आता लोकांना विनंती आहे की हे अभियान होतात म्हणजे व्हायलाच नाही पाहिजे ॲक्च्युली, कारण वाढतं अपघाताचं प्रमाण आणि आपलं महाराष्ट्र राज्य संपूर्ण भारतात अपघाताच्या बाबतीत 3 नंबरवर आहे, ते शेवटच्या नंबरला जाण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे ह्या जे काही रस्ता सुरक्षेचं अभियान आहे, जनजागृती करून लोकांपर्यंत किती जास्तीत जास्त पोहोचता येईल तेवढा प्रयत्न आमचा आहे, जेणेकरून अपघातचं प्रमाण कमी होईल आणि आपलं महाराष्ट्र राज्य हे शेवटच्या नंबरला जाईल एवढीच इच्छा.
तुम्ही काय काय उपक्रम राबवलेत, जसे नेत्रचिकित्सा असेल किंवा नेत्र तपासणी असेल, असे काय?
लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सायकल रॅली घेण्यात आली, सुपर बाईकची रॅली घेण्यात आली, महिलांची रॅली घेण्यात येणार आहे 25 तारखेला. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना मोटार वाहन निरीक्षक यांच्या मार्फतीने लेक्चर्स देण्यात आलेले आहे, ड्रॉइंगची कॉम्पिटिशन घेण्यात आलेली आहे, निबंध स्पर्धा घेण्यात आलेली आहे, घोषवाक्याची स्पर्धा घेण्यात आलेली आहे. तसेच वाहनाला कधीकधी आग लागते आपण अचानकच, तर त्या अशा वेळेस ड्रायव्हरनी काय केलं पाहिजे याविषयी दक्षता घेण्याचं लेक्चर देखील मोटार वाहन निरीक्षक आणि फायर एक्स्टिंग्विशर जे आहे त्यांच्या मार्फतीने घेण्यात आलेले आहे. तसेच स्कूल बस जे काही चालक आहे त्यांच्यासाठी विशेष कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. नेत्र तपासणी करण्यात आलेली आहे. तर नेत्र तपासणी जवळजवळ 1500पेक्षा जास्त चालकांची आपण केलेली आहे आणि ज्या चालकांना त्याच्यामध्ये दोष आढळून आलेले आहे अशा चालकांना मोफत चष्मे आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील NGOच्या मार्फत करण्यात आलेले आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमांमुळे लिंगभेद चाचणी पद्धतींना प्रतिबंध करण्यासाठी तसंच मुलींचं संरक्षण आणि त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान मिळालं आहे. या बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला 22 जानेवारी रोजी 10 वर्ष पूर्ण होत असल्यानं महिला व बालविकास विभागाच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आज विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण होत असून स्त्रियांचा सन्मान करणं महत्त्वाचं आहे. मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक समानतेसाठी सर्वांनी प्रयत्नशील राहणं आवश्यक आहे, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. यावेळी प्रकल्प संचालक छायादेव शिशोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, महिला व बालविकास विभाग प्रमुख संजय बागुल, जिल्हा कृषी अधिकारी MM बाचोटेकर, लघु पाटबंधारे विभाग प्रमुख दिलीप जोकार, सर्व विभाग प्रमुख तसंच सर्व अधिकारी कर्मचारीही उपस्थित होते. मी प्रतिज्ञा करते अथवा करतो की मी मुलगी आणि मुलगा यांना समान मानेल, स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेन. मी मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक समानतेसाठी सदैव कटिबद्ध राहीन. बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन अभियानाच्या यशस्वीतेसाठी सदैव प्रयत्नशील राहीन, अशी सामूहिक शपथही यावेळी घेण्यात आली. कचरा, पाणी, गरीब महिलांना आणि दिव्यांग बांधवांना योजनेचा न मिळालेला लाभ, CCTV कॅमेरे बसवण्यात न आल्यानं नागरिकांची सुरक्षा, अनधिकृत बांधकाम, क्लस्टर योजना, रेंटलच्या घरांची झालेली दुरावस्था, स्मशानभूमी तसंच शहरातील आणि घोडबंदर वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी नागरिकांना ग्रासले.
ठाणेकरांना भेडसावणाऱ्या समस्यांच्या विळख्यातून बाहेर काढा अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि इतर शिवसेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पालिका आयुक्त सौरभ राव यांना लोकमान्य सावरकर नगर येथील जलकुंभावरील स्लॅब गेल्या 2 वर्षांपासून पडलेला आहे. तसंच धर्मवीर नगर येथे महानगरपालिकेच्या जागेवर वृक्ष छाटून 21 अनधिकृत गाळे बांधण्यात आले होते. ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक असा सिद्धेश्वर तलावाची झालेला दुर्दशा, ठिकठिकाणी साठलेल्या कचऱ्यांचे ढिगारे आणि इतर अशा अनेक समस्यांच्या छायाचित्रांच्या पुराव्यासहित वस्तुस्थिती दाखवण्यात आली. नुकताच पार पडलेल्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत अनेक कोट्यावधी रुपयांच्या निधीची घोषणा करून सत्ताधाऱ्यांनी आपली पोळी भाजून घेतली, परंतु जनतेच्या पैशांचा चुराडा जास्त आणि सुविधा कमी असं चित्र सध्या ठाण्यात दिसत असल्यानं स्वच्छ व सुंदर असणारे हे ठाणं सध्या डबक्याचं आणि कचऱ्याचं साम्राज्य तयार झालं आहे. ठाणे महापालिकेची तिजोरी रसातळाला गेली असल्यामुळे उगाचच नको त्या कामांवर उधळपट्टी थांबेल का असा सवाल त्यांनी आपल्या या पत्रात केलाय. घोडबंदरवासियांना वाहतूक कोंडीचा फटका दररोज सोसावा लागतोय. त्यामध्ये उपाययोजना करत असताना नागरिकांना विश्वासात न घेता नागरिकांच्या हक्काचा सर्व्हिस रोड देखील हायवे पूर्व द्रुतगती महामार्गावर विलीन करण्याचं नियोजन करीत आहेत. हा सर्व्हिस रोड विलीन झाल्यास सर्व्हिस रोडला लागून असणाऱ्या अनेक सोसायट्या, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल आणि मंदिरं यांना मोठा अडथळा ठरणार आहे. गेटमधून आत बाहेर करताना अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. यासाठी शिवसेना नेते राजन विचारे तसंच संपर्क प्रमुख नरेश मणेरा यांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून सर्व्हिस रोड बंद करू नका, तो स्थानिक नागरिकांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. ठिकठिकाणी कामं सुरू करून सर्व्हिस रोड बंद करण्यात आलाय. त्यामुळे सर्व्हिस रोडवर जर हायवे पूर्व द्रुतगती महामार्गास विलीन झाल्यास मोठं आंदोलन करावं लागेल असा थेट इशाराच त्यांनी दिलाय. त्यावर आयुक्तांनी 8 दिवसांमध्ये MMRDA सोबत बैठक घेऊन यावर तोडगा काढू असं आश्वासन दिलंय. तसंच पुढील समस्या मांडून त्यांचा जाब प्रशासनाला राजन विचारे यांनी विचारला.
वाहतूक कोंडी आज तुम्ही बघितलं असेल, घोडबंदर येथून जर समजा आपल्याला इकडे यायचं असेल, आज तुम्ही बघितलं असेल नवीन जुनं ठाणा आणि नवीन ठाणा, म्हणजे तुम्ही जर माजिवडा नाक्यापासून जर घोडबंदरला लास्ट गायमुखपर्यंत तुम्ही जर गेलात तर हे नवीन ठाणा आहे. आणि या नवीन ठाण्याची तुम्ही जर लोकसंख्या लक्षात घेतली असता जवळजवळ 10 लाखाच्या वरती त्या ठिकाणी ही लोकसंख्या आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही सुविधा देण्याच्या माध्यमातून असेल तिथे कित्येक ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा केला जातो आणि त्या सोसायटीतल्या सर्व सदस्यांना त्या ठिकाणी पाणीपट्टी भरत असताना सुद्धा किंवा इतर जे महापालिकेचे टॅक्स आहेत ते भरत असताना सुद्धा त्या ठिकाणी मग ते वेगवेगळ्या कराच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी भरले जातात, परंतु त्यांना सुविधा व्यवस्थित मिळत नाही. आणि जी अवस्था आज ठाणे शहराची झालेली आहे, म्हणजे त्या दिवशीच एक बातमी आली होती मला वाटतं लोकमतला, 4,500 करोड रुपये या मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठाणे शहरासाठी आणले होते, परंतु आज त्या जवळजवळ 25 कोटीच ठाण्यामध्ये त्यासाठी आले, बाकीचे पेपर कागदावरतीच मला वाटतं ते आकडेवारी आहे.
युवासेनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्य आणि जिल्हाप्रमुखांची विशेष बैठक शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना मार्गदर्शक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसंच कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. राज्यभर युवासेनेचे कार्य अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. संघटनेची पुनर्बांधणी करण्यासह राज्यव्यापी दौऱ्याचं नियोजन करण्यात आले. युवासेनेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर प्रभावी वक्ता तयार करणं तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विशेष कृती कार्यक्रम राबवणं यावर विशेष भर देण्यात येणार आहे. युवासेनेच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना नेतृत्वाच्या संधी मिळवून देणं, त्यांना सक्षम बनवणं तसंच समाजासाठी भरीव योगदान देण्याचा संकल्प या बैठकीत करण्यात आला. तसंच राज्यव्यापी दौऱ्यातून युवासेनेच्या माध्यमातून शिवसेना पक्षाला मजबूत करणं हा उद्देश आहे. स्थानिक पातळीवर युवासेनेची बांधणी करून तेथील शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न, समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. अधिकाधिक युवांना आपल्या कार्यक्रमांद्वारे जोडून घेणं आदी मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे युवा सैनिकांशी संवाद साधत त्यांना मार्गदर्शन केलं.